दिनांक 15 जानेवारीपासून सामाजिक कार्यकर्ते प्रितेश फुलडाळे हे रुग्णांच्या सोयी सुविधांसाठी शिरूर ग्रामीण रुग्णालयासमोर आमरण उपोषणासाठी बसणार होते, परंतु वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पोखरणा यांनी वरिष्ठ उपसंचालक राधाकृष्ण पवार यांच्याशी चर्चा करून स्त्रीरोग तज्ज्ञ आणि सोनोग्राफी मशीन उपलब्ध करण्याची तसेच शिरूर शहरात उपजिल्हा रुग्णालय प्रस्ताव पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिल्यानंतर फुलडाळे यांनी उपोषण तुर्तास स्थगित केले आहे. यावेळी त्यांच्यासोबत जनप्रवासचे पत्रकार संतोष शिंदे, माजी नगरसेवक मंगेश खांडरे, शिवसेनेचे राजेंद्र शिंदे, बहुजन मुक्ती पार्टीचे पुणे कार्याध्यक्ष फिरोज सय्यद, सागर घोलप, भाजपचे विजय नरके, महेंद्र बोरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय शिरूर. आज झालेल्या चर्चेनुसार, मीटिंगनुसार जे काही प्रितेश फुलडाळे यांनी सामाजिक प्रश्न हा जो काही आपल्या ग्रामीण रुग्णालयाबाबत उपस्थित केला होता, त्याचं श्रेणीवर्धन म्हणजे 30 बेडचं 100 बेड करण्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करण्यासाठी आपण त्यांना आता वरिष्ठ पातळीवर प्रयत्न करण्यासाठी त्या पद्धतीने पत्रव्यवहार करू असे त्यांना आश्वासन दिलेले आहे. यापूर्वी 2018मध्ये तसा प्रस्ताव आपण वरिष्ठ कार्यालयामार्फत पाठवलेला होता. त्याचबरोबर आता ग्रामीण रुग्णालयामध्ये असलेल्या उपलब्ध सुविधा योग्य आणि चांगल्या पद्धतीने देण्यासाठी त्यांना आम्ही सर्व गोष्टींची कल्पना दिली की या पद्धतीने आम्ही लवकरच त्या दृष्टीने वाटचाल अजून चांगल्या पद्धतीने कशी करता येईल याकरता मी सूचना आमच्या कर्मचाऱ्यांना देण्यासाठी त्यांना सुचवले आहे. त्याचबरोबर आपल्याला आता गायनॅकॉलॉजिस्ट हे जे काही डिलिव्हरीचे पेशंटसाठी आपल्याला गायनॅकॉलॉजिस्ट आपल्याकडे उपलब्ध नसल्यामुळे त्यांना बाहेर व इतर लांब खर्च वगैरे करून जायला लागते. त्यासाठी आपल्याला कायमस्वरूपी गायनॅकॉलॉजिस्ट आपल्याला सीझरच्या उपलब्धतेप्रमाणे 4000 रुपये त्यांना असं मानधन देऊन आपण त्यांना ते टायअप करणे किंवा त्यांच्याशी तसं करार करणे. त्याचबरोबर सोनोग्राफीसुद्धा आपल्याला गर्भवती महिलांसाठी 2 सोनोग्राफी स्पेशली अति किंवा हाय रिस्क पेशंटच्या दृष्टीने आपल्याला 2 सोनोग्राफी आपण मोफत करू शकतो. या गोष्टींचंसुद्धा त्यांना मी करण्यासाठी त्यांना कटिबद्ध आहे याची कल्पना दिलेली आहे. या सर्व बाबींचा विचार करता म्हणजे 100 बेडचं श्रेणीवर्धन, गायनॅकॉलॉजीची उपलब्धता, सोनोग्राफीची उपलब्धता व इतर सेवा योग्य पद्धतीने देण्यासाठी यांना मी आता तसं पत्र मी माझ्या वतीने व वरिष्ठ कार्यालयाच्या वतीने देत आहे. तरी ह्यांनी हे उपोषण मागे घ्यावे व त्यांनी या पद्धतीने असंच यापुढे सुद्धा ग्रामीण रुग्णालयाला वेळोवेळी मार्गदर्शन व सूचना कराव्यात अशी विनंती मी त्यांना करतो.
शिरूर ग्रामीण येथे उपजिल्हा रुग्णालय सुरू करण्याबाबत सोमवारी 15 तारखेला आमरण उपोषणाला आम्ही बसणार होतो. तर शिरूर ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पोखरणा साहेब यांनी पुणे जिल्ह्याचे राधाकृष्ण पवार साहेब, संचालक, उपसंचालक यांच्याशी संपर्क साधून चर्चा करून आम्हाला या ठिकाणी गायनॉलॉजिस्ट सोनोग्राफी सुरू करण्यासाठी त्यांनी आम्हाला लेखी पत्राद्वारे आश्वासन दिले.
संचालक, उपसंचालक.
तर त्यामुळे आम्ही आमचं उपोषण
उपजिल्हा रुग्णालयाचा प्रस्ताव पण पाठवला.
तर स्थगित करतो आहे.
उपजिल्हा रुग्णालयाचा प्रस्ताव पण पाठवला.
उपजिल्हा रुग्णालयाचा प्रस्ताव बी पाठवलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही आमचं आमरण उपोषण हे स्थगित करत आहोत.
नमस्कार. प्रितेश फुलडाळे, सामाजिक कार्यकर्ते यांनी जे जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय चालू व्हावं आणि इथल्या स्थानिक जे RTC centre आहे याच्या सोयीसुविधांबाबत जे आमरण उपोषण केलं होतं त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. त्या इथले स्थानिक तालुका अधीक्षक पोखरणा यांच्याशी चर्चा करताना त्याच्यामध्ये की या हॉस्पिटलमध्ये गायनॅकची सुविधा म्हणजे डिलिव्हरीची आणि सोनोग्राफीची सुविधा उपलब्ध करून देण्याचं सुद्धा नव्याने आश्वासन आणि ते पण डॉक्टरांचं पॅनल करून की स्थानिक पातळीवरती उपलब्ध करून देण्याचं त्यांनी मान्य केलं आहे. त्यामुळं त्यांच्या विनंतीला मान देऊन प्रितेश फुलडाळे यांनी ते उपोषण तात्पुरतं स्थगित केलं आहे. अन्यथा यापुढे जर समजा याच्यामध्ये काही कुचराई झाली किंवा काही कमी जास्त झालं तर प्रितेश फुलडाळेबरोबर आम्ही सगळेजणंसुद्धा पुन्हा उपोषण करू या आश्वासनावर आम्ही थांबलो.
प्रतिनिधी फैजल पठाण, NTV news Marathi, Shirur, Pune.